नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की लिहिण्याचा स्पीड आपण कसा वाढवला पाहिजे. तर बघा, खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की आमची मुलं या या इयत्तेमध्ये आहेत आणि त्या आमच्या मुलांचं लिखाण खूप स्लो आहे, तर लिखाण फास्ट होण्यासाठी तुम्ही काही टिप्स सांगू शकता का? तर बघा, मला असं वाटलं की आपण हा व्हिडिओच बनवावा आणि मग तुम्हाला याद्वारे सांगावं. तर खास तुमच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. तर बघा, आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की लिहिण्याचा स्पीड आपण कसा वाढवला पाहिजे. तर बघा, खूप काही मुले अशी असतात की ती खूप हुशार असतात अभ्यासामध्ये, खूप हुशार म्हणजे की ते टॉपर मुले असतात. पण कधी कधी काय होतं, अशा टॉपर मुलांनाच एक्झामला गुण कमी पडतात. तर ते गुण कमी का पडतात बरं? कारण त्या मुलांचा लिहिण्याचा स्पीड जो असतो तो कमी असतो. त्यांना योग्य टायमिंगमध्ये आपला पेपर कव्हर होत नाही आणि बघा त्यामुळेच त्या मुलांना कमी मार्क्स पडतात. तर बघा, आपण आपला स्पीड कसा वाढवला पाहिजे तर तुम्हाला याबद्दल मी सांगणार आहे माहिती. तर बघा, त्याच्यात तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे मी. आणि बघा, आपला पहिला जो पॉइंट आहे तो म्हणजे आपण पेन कसा वापरावा आणि पेन कसा हवा हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्ही एकदम हलका पेन वापरला पाहिजे. खूप जाड पेन तुम्ही वापरायचा नाही, एकदम हलका पेन वापरला पाहिजे. आणि तो पेन तुम्ही धरताना या तीन बोटामध्येच पकडला पाहिजे. आता काही काही मुलांना सवय असते की या पाची बोटामध्ये पेन पकडायचा आणि तोही खूप असा वरती पकडायचा. तर पेन असा वरती पकडायचा नाही आणि खूप टोकालाही पकडायचा नसतो. तर पेन बरोबर असा या टोकाच्या थोडासा मागे पकडायचा आणि बरोबर या तीन बोटामध्ये पकडायचा, जेणेकरून तुमचं आणि हे जे मधलं बोट असतं त्या बोटावर तो पेन असा पडला पाहिजे आपला. जास्त पण भार द्यायचा नाही, पण त्या बोटावर आपला असा पेन पडला पाहिजे आणि या दोन बोटांनी या दोन बोटांनी आपण व्यवस्थित पेन पकडला पाहिजे. तर बघा, जर तुम्ही असा पेन पकडलात तर तुमचं अक्षर पण एकदम छान येणार आहे आणि तुमचा स्पीड सुद्धा खूप वाढणार आहे. आणि आपण लिहिताना खूप दाबून लिहायचं नाहीये, कारण जर तुम्ही दाबून लिहिलं तर तुमचे हे स्नायू जे आहेत तर ते दुखावू शकतात. तर तुम्ही पेन पकडताना एकदम असा हलका फुलका पेन पकडला पाहिजे आणि आणि जर तुम्ही लिहित असता तेव्हा तुम्ही एकदम हळूवार पण लिहिलं पाहिजे. एकदम दाबून तुम्ही त्यावर हातावर भार देऊन अजिबात लिहायचं नाही, कारण तुमची हाताची बोटे दुखू शकतात. आता जर तुमचा पेपर जर दोन तासांचा असेल किंवा तीन तासांचा असेल तर कंटिन्यू आपण तेवढं लिहित असतो, त्यामुळे आपली बोटे दुखू शकतात. त्यामुळे आपण पेन हलका वापरायचा आणि हलक्या हाताने अगदी आपल्याला लिहावं लागतं. हा व्हिडिओ अगदी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी खूप उपयुक्त आहे. भलेही तुमचं मूल पहिलीमध्ये असू दे, दुसरीमध्ये असू दे, तिसरीमध्ये असू दे किंवा ते दहावीमध्ये असू दे, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला. जर तुम्हाला काही शंका वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, कमेंट करून तुम्हाला तुम्ही मला सांगू शकता. तर बघा, आपला विषय होता की आपण पेन कसा वापरला पाहिजे. तर बघा, एकदम हलक्या हाताने तुम्ही लिहायचं आहे आणि एकदम तुमचं अक्षर पण त्यामध्ये छान येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला पहिला पॉइंट होता की आपण पेन कसा वापरला पाहिजे, तर आपण पेन याप्रमाणे वापरला पाहिजे. तर बघा, दुसरा पॉइंट आहे आपला, अक्षरे आपण मध्यम आकाराची लिहावी. अक्षरे आपण मध्यम आकाराची लिहावीत. काय काय जणांना सवय असते की खूप मोठं अक्षर काढायचं. आता या दोन रेषा असतात, दोन रेषा म्हणजे आपल्या एक रेगी वहीच्या दोन रेषा. तर काय काय मुलांना सवय असते की हे दोन रेषा भरून लिहायचं, तर एवढं आपण मोठं कधीच लिहायचं नसतं. तर बघा, कारण तो जो आपला वेळ असतो तो आपला वेळ वाया जातो, त्यामुळे आपण अक्षर अगदी लहानही काढायचं नाही आणि खूप मोठंही काढायचं नाही, फक्त मध्यम लिहायचं. ते कसं बघा, तुम्हाला इथं मराठी लिहायचं आहे तर म रा ठी, तर तुम्ही असं मध्यम आकाराचं अक्षर लिहू शकता आणि तुम्ही इथं खाली जागा रिकामी ठेवा, कारण जेव्हा तुम्ही खालचं अक्षर लिहिता तेव्हा ते अक्षर जे आहे त्याची वेलांटी असेल, मात्रा असेल तर तो वरती त्या अक्षराला चिकटू नये. तर तुम्ही याप्रमाणे लिहिलं पाहिजे, जेणेकरून जे कोणी तुमचे शिक्षक असतील ते पेपर चेक करताना सुद्धा त्यांना तुमचं अक्षर बघून समाधान वाटलं पाहिजे. तुमचं त्यांना अक्षर बघूनच तिथं मार्क द्यावेसे वाटले पाहिजेत. तर तुम्ही अशा प्रकारे मध्यम आकाराचं तुम्ही अक्षर लिहिलं पाहिजे आणि बघा, जेणेकरून तिथे तुम्हाला पेपरला सुद्धा तुम्हाला छान मार्क्स पडतील किंवा तुमचा होमवर्क जर असेल घरामध्ये तेव्हा सुद्धा तुम्ही तिथं असंच अक्षर लिहिलं पाहिजे. जास्तही मोठं लिहायचं नाही किंवा जास्तही लहान लिहायचं नाही. तुम्ही अशा प्रकारे मध्यम आकाराचं तुम्ही अक्षर लिहू शकता. तर हा झाला आपला दुसरा पॉइंट. आता आपला तिसरा पॉइंट आहे की आपल्या हाताच्या बोटांचा आपण नियमित व्यायाम केला पाहिजे. बघा, जर तुम्ही लिहिलं आणि जर तुमचा हात लगेच दुखत असेल तर तुम्ही तुमच्या हाताच्या जी बोटं आहेत तुम्ही त्या बोटांचा नियमित व्यायाम केला पाहिजे किंवा तुम्ही ज्या काही बोटांच्या हालचाली असतात तुम्ही त्या करू शकता किंवा तुमच्या तीन बोटामध्ये तुम्ही एखादं रबर घालून तुम्ही तुमच्या बोटांना असं स्ट्रेच सुद्धा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही बोटांच्या खूप साऱ्या हालचाली आहेत, तर तुम्ही त्या हालचाली करू शकता. तुम्ही या बोटांना काहीतरी काम द्या. आता काय काय मुलांना काय होतं, त्यांचं मनगट पण दुखतं बघा, हे लिहून लिहून हे मनगट पण दुखतं. म्हणून तुम्ही दररोज असा मन दररोज तुम्ही असा व्यायाम सुद्धा केला पाहिजे तुमच्या हाताचा, जेणेकरून तुमचा हात इथं दुखला नाही पाहिजे. मग तुम्ही दोन तीन तास कंटिन्यू जर तुम्ही लिहिलं तरी पण तुमचा हात दुखला नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या बोटांचा अशा प्रकारे व्यायाम केला पाहिजे. जर तुम्ही लहान असाल किंवा मोठे असाल, सर्वांसाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही तुमच्या बोटांचा व्यायाम केला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही लहान असता तेव्हापासूनच तुम्हाला तेव्हापासूनच तुमच्या हातांना तुमचं जे वेग आहे तो लिहिण्याचा तो तुमचा वाढला पाहिजे. कारण जेव्हा लहानपणी तुमचं स्पीड असतो तर तुमचा असा स्पीड तुमचा मोठेपणी पण राहतो. त्यामुळे तुम्ही लहान असल्यापासूनच तुमचा जो स्पीड आहे तो तुम्ही नक्कीच वाढवू शकता. तर बघा, हा झाला आपला तिसरा पॉइंट. आता आपला चौथा पॉइंट आहे, टाइम लावून आपण लिहिलं पाहिजे. खूप महत्वाचा पॉइंट आहे, टाइम लावून आपण लिहिलं पाहिजे. समजा तुमचा स्पीड खूपच कमी आहे. आता मला दोन कमेंट आल्या होत्या बघा की माझी मुलगी तिसरीमध्ये आहे आणि तिचं म्हणजे लिखाण खूप स्लो आहे. आणि एका दादाने सुद्धा मला पाठवलं होतं की नातू माझा सहावीत का काहीतरी आहे आणि त्याचं पण लिखाण खूप स्लो आहे. तर बघा, खास त्यांच्यासाठी पण सांगते की तुम्ही पाच मिनिटं टाइम लावा आणि तुमच्या मुलांना तुम्ही एक पान दररोज लिहायला द्या. त्या पाच मिनिटांमध्ये त्यांचं किती पान लिहून होतंय बघा. किंवा तुम्ही असं करा की एक पान लिहायचं आहे, मग ते एक पान तुमचं किती मिनिटात होतं ते तुम्ही चेक करू शकता. समजा एक पान तुमच्या मुलांचं जर आज सात मिनिटात झालं तर ते उद्या सहा मिनिटात व्हायला पाहिजे, परवा पाच मिनिटात व्हायला पाहिजे. आणि असं जर तुम्ही दररोज त्या मुलांच्याकडून लिखाण करून घेतलं टाइम लावून तर हळूहळू हळू त्या मुलांचा स्पीड खूप वाढणार आहे आणि स्पीड वाढून कमी टायमिंगमध्ये त्या मुलांचं लिखाण पूर्ण होणार आहे. हळूहळू चार मिनिटांमध्ये होईल, तीन मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतं. कधी कधी तुम्ही जे बोलता तुम्ही मुलांना तोंडी पण सांगू शकता आणि मग तुम्ही मुलांना लिहायला सांगू शकता. जे तुम्ही बोलता ते मुलांना लिहायला सांगायचं, त्यामुळे सुद्धा मुलांचा स्पीड खूप वाढू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही टाइम लावून मुलांना लिहायला सांगा, जेणेकरून तुमच्या मुलांचा स्पीड अशा प्रकारे वाढला जाऊ शकतो. तर हा झाला आपला चौथा पॉइंट. आणि आता आपला पाचवा पॉइंट आहे की जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव केला पाहिजे. तर बघा, जर तुम्ही दहावीला असाल किंवा जर तुम्ही सातवीच्या पुढे कोणत्याही इयत्तेमध्ये असाल तर जुन्या ज्या प्रश्नपत्रिका असतात तर तुम्ही त्या टाइम लावून तर तुम्ही त्याची अँसर लिहू शकता. जर तुमचा पेपर दोन तासांचा असेल तर तुम्ही घरात बसून दोन तासाचा तो टायमिंग जो आहे तो टायमिंग तुम्ही लावून तुमचा पेपर किती वेळेमध्ये होतो ते तुम्ही बघू शकता आणि तुमचा स्पीड आपोआप मग वाढू शकतो. तर तुम्ही जर हे सगळं केलं तर तुम्हाला खरोखर तुमचं जे ध्येय आहे तुम्ही त्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार आहात. जे तुमचं स्पीड आहे तुमचा स्पीड नक्कीच वाढणार आहे. असं म्हणतात की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजेच सरावाने माणूस परिपूर्ण होतो आणि हे अगदी बरोबर आहे. जी गोष्ट आपल्याला येत नाही ती गोष्ट आपण सरावाने शिकू शकतो. सारखा आपण त्या गोष्टीचा जर सराव करत राहिलो तर एक दिवस आपली ती गोष्ट जी आहे ती आपण नक्की साध्य करू शकतो आणि खरोखर सरावाने आपण परिपूर्ण होऊ शकतो. म्हणूनच बघा म्हटलं जातं की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर अशा प्रकारे बघा तुमचं लिखाण फास्ट व्हावं, तुमचा जो वेग आहे लिहिण्याचा तो त्यामध्ये वाढ व्हावी म्हणून तुम्हाला काही टिप्स मी सांगितल्या होत्या आणि जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं लिखाण, तुमचा जो स्पीड आहे तो तुमचा स्पीड एक दिवस वाढणार आहे. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.